तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, मी आणि शंभू शेतामध्ये फिरत आलो आहे, तरी विचार केला की आता आपण एक ब्लॉग बनवायचा. तर मित्रांनो, हा यूट्यूबचा पहिला ब्लॉग आहे आणि मी बनवत आहे. मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तरी मी तुम्ही सपोर्ट करताल अशी मी आशा मानतो आणि मी आपला ब्लॉग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी एका खेडेगावात राहतो आणि ह्या खेडेगावातील शेतामधील पिके मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न या व्हिडिओद्वारे नक्की करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही ज्वारी आहे, मग किती चांगल्या पद्धतीने आली आहे. हा निसर्ग, इकडे ज्वारी आहे. मित्रांनो, क ज्वारी कशी आली आहे बघा, अतिशय चांगल्या पद्धतीने ज्वारी आली आहे. तर मित्रांनो, खेडेगावातील ब्लॉग, खेडेगावातील नवीन गोष्टी तुम्हाला मी माझ्या ब्लॉगद्वारे तुम्हाला मी दाखवत राहीन. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट करून माझा सपोर्ट मला नक्की सपोर्ट करा अशी मी आशा मानतो. सर्वांना ब्लॉग कसा वाटला मला सांगा. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.